मागील महिन्यात संत तुकाराम विद्यालय निरगुडे या विद्यालयात एका कार्यक्रमाच्या निमित्तानं जाण्याचा योग आला. त्यावेळी तेथील मुख्याध्यापक Kalekar sir, Kalamkar sir, Chaudhari sir यांनी कुमारी अन्विता सचिन शेटे, इयत्ता आठवी, राहणार सुराळे या विद्यार्थिनीबाबत माहिती दिली. ते म्हणाले, ही विद्यार्थिनी अतिशय हुशार आहे, परंतु ती हात आणि पायानं दिव्यांग असल्यानं तिला शाळेत येण्या जाण्यासाठी त्रास होतो. एस टी बसमध्ये चढायला जमत नाही. चढायचं म्हटलं तर खूप वेळ लागतो, त्यामुळे प्रवासी नाराज होतात. आपण जर आपल्या डिसेंट फाउंडेशनच्या माध्यमातून अन्विताला एखादी तीनचाकी इलेक्ट्रिक सायकल दिली तर खूप बरं होईल आणि तिच्या शिक्षणात अडथळा येणार नाही. शिक्षकांची या विद्यार्थिनीबद्दलची तळमळ पाहून आज आम्ही आपल्या डिसेंट फाउंडेशनच्या माध्यमातून अन्विताला एक तीनचाकी इलेक्ट्रिक सायकल दिली आहे. यामुळे तिला आता शाळेत जाणं येणं सोयीचं होईल. त्याचप्रमाणे याच विद्यालयातील इयत्ता आठवीतील सात विद्यार्थी एन एम एम एस या परीक्षेसाठी पात्र ठरले. यापैकी कुमारी अन्विता सचिन शेटे, समृद्धी बाबुराव पापडे, प्रमोद दीपक वंडेकर या तीन विद्यार्थ्यांना प्रतिवर्षी बारा हजार रुपये प्रत्येकी सारथी शिष्यवृत्ती मिळणार आहे. म्हणून या सर्व विद्यार्थ्यांचा, त्यांच्या सर्व शिक्षकांचा डिसेंट फाउंडेशन पुणे व पंचायत समिती शिक्षण विभाग जुन्नर यांच्या वतीनं सत्कार करण्यात आला. यावेळी गटशिक्षण अधिकारी अनिता शिंदे, डिसेंट फाउंडेशनचे संस्थापक जितेंद्र बिडवई, डॉक्टर एफ बी आतार, संचालक आदिनाथ चव्हाण, मुख्याध्यापक कालेकर सर, संतोष रोकडे, सोनाली रोकडे, मारुती देवस्थान ट्रस्टचे विश्वस्त विठ्ठल शिंदे रोकडे, शिक्षक, पालक व विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
श्री संत तुकाराम विद्यालयामध्ये डिसेंट फाउंडेशनचे जितेंद्र बेडवई हे आल्यानंतर त्यांना आम्ही विनंती केली की एक अपंग विद्यार्थिनी आहे, तर त्यासाठी आपल्याला जर सायकल उपलब्ध झाली तर आपण तिला जाण्या येण्याचा मार्ग सुकर होईल. तर त्यांनी एक दोन महिन्यामध्येच आम्हाला ती सायकल उपलब्ध करून दिली आणि आज त्या मुलीला त्या सायकलवर जाण्या येण्यासाठी, प्रवास करण्यासाठी सोयीस्कर असं साधन उपलब्ध करून दिलं. तर आपण आम्ही सर्व विद्यालयाच्या वतीनं डिसेंट फाउंडेशनचं या ठिकाणी स्वागत करतो आणि अभिनंदन करतो.
न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, आज चोवीस तास, निरगुडे.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.